मुळा धरणातून जायकवाडीला पाणी जात असताना अधिकाऱ्यांना सांगून मुळा नदीवरील बंधारेही भरून घेतले, त्यामुळे सर्वाधिक लाभ मुळा नदीकाठच्या शेतकऱ्यांना झाला आहे. आम्ही जलपूजन करणार हे काहींना माहीत असल्यानं त्यांनी घाईघाईनं हे जलपूजन उरकून घेतलंय. त्यांना जलपूजन करण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नसल्याची टीका जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांनी माजी खासदार बापूसाहेब तनपुरे यांच्यावर केली आहे. पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विशेष प्रयत्नानं मुळा नदीवरील सर्व साठवण बंधारे पूर्ण क्षमतेनं भरल्याबद्दल सौ धनश्री विखे पाटील आणि शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जलपूजन करण्यात आलं. याप्रसंगी हनुमान मंदिराच्या सभागृहात सभा झाली. यावेळी कर्डिले बोलत होते.
मुळा धरणाचं पाणी जायकवाडीला सोडित असताना आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार साहेबाला या सर्व परिसराच्या शेतकऱ्यांनी भेट घेतली आणि तिने विनंती केली की आता जायकवाडीला पाणी त्याचा कायदाच केला जाणारच आहे, परंतु कमीत कमी आमचे जे काही मुळा धरणापासून तर तुमच्या नेवाशापर्यंत जेवढे जेवढे बंधारे येतील ते भरून द्यावा अशी मागणी करण्याचं काम केलं. आणि लगेचच आपल्या पालकमंत्री महोदयांनी खाली इरिगेशनच्या संबंधित अधिकाऱ्याला सूचना दिल्या आणि सूचनेप्रमाणे मला असं वाटतं त्याचा अंमलबजावणी होऊन ती पाणी वाढवलं. आणि आज ह्या पाण्याचं जे काय आपण आता कार्यक्रम करतोय तो आपल्या धनश्री ताईसाहेब आणि माझ्या उपस्थितीमध्ये माझ्या हस्ते आणि विशेष करून पंचक्रोशीच्या शेतकऱ्याच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी आज आपण हा जलपूजनाचा कार्यक्रम होतोय. हा जलपूजनाचा कार्यक्रम होतोय म्हणजे तो त्याचा नैतिक अधिकार आम्हाला पूजा करण्याचा आहे. त्याचं कारण आपल्याला माहिती आहे का, पालकमंत्री महोदयाच्या सूचनेवरून आदेशावरूनच अधिकाऱ्यांनी ही पाणी अडवण्याचं काम केलं. परंतु काही मंडळीला एवढी घाई झाली, एवढे उतवळे झाले का त्यांना असं वाटलं कदाचित पालकमंत्री किंवा खासदार साहेबांच्या हस्ते त्याचं आता जलपूजन होतं काय, पण लगेचच घाईगडबडीने चार माणसामध्येच त्याचं उपोषण आपलं जलपूजन केलं. ह्याच कामापुरता मर्यादित नाही तर राहुरी तालुक्यामध्ये जे जे आपण पाहतो का विकासाचं काम राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याच्या संकल्पनेतून जे कामं होतात त्या कामाचं सुद्धा भूमिपूजन मला असं वाटतं श्रेय घेण्याचं काम होतंय. परंतु राहुरीकराच्या जनतेला माहिती अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये महाआघाडीचं सरकार होतं, सरकारमध्ये मंत्री होतो, स्वतःला कुठलीच गोष्ट काही करता आली नाही. परंतु ह्या सरकारमध्ये जे जे कामं मंजूर झालेत ते त्या कामाचं भूमिपूजन आणि जलपूजनाचा मला असं वाटतं त्यांचा त्या ठिकाणी लोकार्पण सोहळा करण्याचं काम नेहमीच करण्याचं काम करतात. ही राहुरीकराला नवीन कुठलीच गोष्ट मला असं वाटतं सांगण्याची काही गरज नाही. म्हणून आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री खासदार साहेबाचे माझ्या वतीने आणि ह्या पंचक्रोशीतल्या शेतकऱ्याच्या वतीने मनापासून त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.
याप्रसंगी सौ धनश्री विखे यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
शेतकऱ्यांना होणार आहे आणि नक्कीच उन्हाळ्यामध्ये जी पाण्याची कमतरता भासायची ती यापुढे कधीही भासणार नाही.
हे डॉक्टर सुजय विखे पाटील व कर्डिले साहेब आणि पालकमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थित होईल ही मी तुम्हाला ग्वाही देते.
यावेळी सरपंच ताराबाई वाघ, उत्तमराव म्हसे, भाजप तालुका अध्यक्ष सुरेश बानकर, उत्तम आढाव, अमोल भनगडे, किशोर वने, दत्तात्रय खुळे, गोरख तारडे, उत्तम खुळे, शरद पेरणे, निवृत्ती आढाव, शिवाजी बंगाल, रवींद्र म्हसे, आशिष बिडकर, पांडुरंग म्हसे, भाऊसाहेब गुंजाळ, जालिंदर आढाव, अनिल आढाव, नानासाहेब आढाव, श्रीकृष्ण भोसले, बापूसाहेब धसाळ, सुरेश थेवरकर, पांडुरंग देठे, रोहिदास आढाव, सुदाम शेळके, काशीनाथ खुळे आदींसह लाभधारक शेतकरी उपस्थित होते. एसनान मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.